मध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव आहे दीप इंग्लिश मीडियम स्कूल दुंडगे. आज आम्ही फूड फेस्टिवलच्या निमित्ताने ऑरेंज ज्यूस, कैरी चाट, भेल आणि.
माझे नाव आहे दीक्षा सोमनाथ चौगुले. माझ्या शाळेचं नाव आहे Deep English Medium School Dundge. Food festival निमित्ताने आम्ही रसना आणि ताक केलेले आहे. ह्या दोन्हीचा स्वाद तुम्ही घ्यावे असे विनंती करते.
मी दीप इंग्लिश मीडियम स्कूलची विद्यार्थिनी. माझे नाव वैभवी बसवराज कंकणवाडी. मी इयत्ता दहावीत शिकत आहे. आज फूड फेस्टिवलच्या निमित्ताने आमचा मेन्यू आहे सुखा
माझे नाव श्रेयस धनवडे आहे. आज आमच्या शाळेत फूड फेस्टिवल ह्या निमित्ताने आम्ही थंडगार ऑरेंज ज्यूस हे पदार्थ केले आहे. मी आस्वाद.
माझे नाव अभिषेक वर्धापूर आहे. आमच्या शाळेत फूड फेस्टिवल केले आहे. ह्या निमित्ताने आम्ही भेळ, ताक आणि पॉपकॉर्न केले आहे. ह्याचा आस्वाद घ्यावा.
Good morning. My name is Dheeraj Maheshwar Madadevaru. We are 8th standard boys. My school name is Deep English Medium School, Dundge. In our school there is food festival. In that food festival we arranged a like bhelpuri, pani puri, serve.
Good morning all of you. My name is Harsha Patil. I am from Deep School. Deep School. Today is in our school food festival is there. And yesterday was funny games. We enjoyed yesterday a lot. And I hope today also we enjoy a lot. And there are so many food items in our school. And tomorrow is our trip. And we are going to tomorrow trip. Thank you.
Good morning everyone. My name is Purvita Dayanand Madhyaru. I am studying in 6th standard. My school name is Deep English Medium School Dundge. So today we are conducted the food festivals. So I am hoping to you enjoy the food festival. Thank you.
नमस्कार. आज दीप इंग्लिश मीडियम स्कूल दुंडगे येथे फूड फेस्टिवलचं आयोजन केलं आहे. त्यानिमित्त मी दत्तात्रय माने, पालक म्हणून इथं उपस्थित आहे. तर इथं यांच्या मुलांच्यासाठी जर हे एन्जॉयमेंट असेल तरी आम्हाला वाटतं की मुलांच्यासाठी एक व्यावसायिक शिक्षण आहे असं आम्हाला वाटतं आणि असा उपक्रम राबवल्याबद्दल सर्व स्टाफ आणि मॅडमांचा खरंच धन्यवाद. Thank you.
मी प्राध्यापिका अनिता चौगुले पाटील, अध्यक्ष, अनमोल चॅरिटेबल ट्रस्ट गडहिंग्लज. या संस्थेच्या अंतर्गत मी या ठिकाणी दीप इंग्लिश मीडियम स्कूल दुंडगे ही शाळा इंग्रजी माध्यमाची मी चालवते आहे. खरं तर ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना इंग्रजी माध्यमाच्या शाळेचा एक लाभ मिळावा या उद्देशाने ही शाळा या ठिकाणी आम्ही चालवत असतो. त्याचबरोबर विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे हा एक उद्देश या संस्थेचा आहे आणि त्यासाठी वर्षभरामध्ये शैक्षणिक उपक्रम आम्ही राबवतोच. जे काही अभ्यासक्रम जो काही आहे तो तर या ठिकाणी पूर्ण केला जातो, अगदी व्यवस्थितपणे तो पूर्ण केला जातो. विद्यार्थ्यांकडे वैयक्तिक लक्षही दिलं जातं, पण अभ्यासाबरोबरच अभ्यासेतर उपक्रमही या ठिकाणी राबवले जातात आणि त्याचाच भाग म्हणून परीक्षा संपल्यानंतर मुलांना एक एन्जॉय करता यावा यासाठी काल आम्ही या ठिकाणी फनी गेम्सचं नियोजन केलं. आज या ठिकाणी फूड फेस्टिवलचं नियोजन केलेलं आहे. उद्या आम्ही कनेरी मठ आणि त्याचबरोबर मिनी गोवा या ठिकाणी विद्यार्थ्यांना घेऊन जात आहोत. म्हणजे विद्यार्थी छान रमले पाहिजेत, अभ्यासाबरोबरच विद्यार्थी एकंदरीत तणावमुक्त जीवन जगले पाहिजेत या उद्देशानं विविध उपक्रम राबवून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास घडवून आणण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करत असतो. यासाठी पालकांचंही चांगलं सहकार्य आम्हाला लाभत असतं. म्हणजे एकंदरीत ज्ञानार्जन करणं, ज्ञान देणं हा उद्देश या ठिकाणी आहे, पण ज्ञान देण्याबरोबरच या ठिकाणी एक चांगला विद्यार्थी माणूस म्हणून या ठिकाणी तो जगला पाहिजे या दृष्टीनं सुद्धा आम्ही सदैव प्रयत्नशील असतो. कारण विद्यार्थी हा घडतच असतो, पण तो माणुसकी विसरू नये किंवा त्यानं या ठिकाणी जमिनीवरतीच पाय रोवून स्वतःचा विकास केला पाहिजे यासाठी आमची शाळा, आमचे शिक्षक, आमची संस्था या ठिकाणी प्रयत्नशील असते.
दीप इंग्लिश मीडियम स्कूलच्या प्रांगणात आज खूप छान पद्धतीने मुलांनी, आमच्या मुलांनी स्वतःच्या हाताने फूड फेस्टिवल म्हणून मध्ये बरेचसे प्रकार बनवलेले आहेत. कुणी ताक बनवलं आहे, कुणी भेळ, कुणी आंब्याची करम केली, रसना. खूप छान प्रकारे मुलांनी प्रेझेंटेशन आणि पदार्थ असे बनवलेले आहेत आणि मेन शाळेने त्यांना बनवायला संधी दिली, ते खूप छान वाटलं.
मित्रांनो, माझं नाव आहे Vaibhav Sutar. पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, ज्या शाळेचा मी व्हिडिओ बनवला आहे त्या शाळेचं नाव आहे दीप इंग्लिश स्कूल दुंडगे. ह्या शाळेमधला मी व्हिडिओ बनवलेला आहे फूड फेस्टिवलचा. आणि नक्कीच जर तुम्हाला जर आवडला असला तर या व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर आणि एका व्हिडिओमध्ये परत एकदा भेटतो.